नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर 2025 Descriptive Pattern आयोगाची जाहिरात आलेली आहे आणि आयोग काय सांगत आहे तुम्हाला की याच्यामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला आणखीन काय फिलअप करायचं आहे, सोबत एक ऑप्शनल फिलअप करायचा आहे. म्हणजे 26 ऑप्शनलची लिस्ट तुम्हाला देण्यात आलेली आहे, त्याच्यापैकी एक तुम्हाला चॉईस करायचा आहे. तर त्यापैकी एक ऑप्शनल आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी समाजशास्त्र, जो मागच्या महिन्यातच लॉन्च झालेला आहे आणि त्या संबंधी 15 ते 20 तास हे सध्या स्टेप अप अकॅडमीच्या ॲपवर हे ओपन आहेत, म्हणजे फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. तर त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये sociology हा विषय कसा आहे, तो कसा प्रिपेअर करायचा, त्याला किती वेळ दिला पाहिजे आणि त्याला कसं प्रिपेअर करायचं याबद्दल चर्चा दिलेली आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक मुद्दा सिलेबसचा. जर तुम्ही सिलेबस बघितला तर तुम्हाला धर्म आणि समाज ही एक गोष्ट मिळणार आहे त्याच्यामध्ये सिलेबसमध्ये, टॉपिकमध्ये. आणि त्यातला एक टॉपिक असेल आता animism, आत्मावाद. तर आत्मावाद काय हे लक्षात घेण्यासाठी एक गोष्ट समजून घ्यायची आहे तुम्हाला की धर्माचे आदिम स्वरूप पण असतं. म्हणजे असे काही गोष्टी होत्या जसं नेचरिझम, हा animism आहे, टोटेमिझम जे डरकाईमनी सांगितलेलं आहे. तर धर्म पहिले वेगळ्या स्वरूपामध्ये उपलब्ध होते किंवा त्याचा उगम झाला आणि त्याच्यानंतर ते आत्ताचे जे धर्म आहे त्याच्यामध्ये काय झालेले आहेत, रूपांतरित झालेले आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यापैकी एक टेलर जे आहे, ओके, टेलर किंवा याला टेलरवाद पण म्हणू शकतो. ऍक्च्युली त्यांनी काय सांगितलेलं आहे की धर्माचा उगम कशातून झालेला आहे, ऍक्च्युली आपल्या इंटलेक्च्युअल नेचर मधून झालेला आहे. ओके, बौद्धिक ऍक्च्युली जे आपला स्वभाव होता माणसाचा आदिम स्वरूपामध्ये, ओके, त्याच्यातून जन्म झालेला आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे पर्टिक्युलरली की ड्रीम्स, ओके, किंवा डेथ, स्वप्न किंवा मरण किंवा विजन्स, म्हणजे आपल्याला भास होतात, या गोष्टींचा अर्थ लावण्यासाठी काय म्हटलं आपण, तो आपल्या मृत्यू, ओके, त्याच्यानंतर स्वप्न किंवा कधी कधी आपल्याला काय होतात, भास होतात, ओके, एखाद्या व्यक्तीबद्दल, तर त्याचा अर्थ लावण्यासाठी एक गोष्टीचा जन्म झाला या जगामध्ये, त्याला म्हणतात आत्मा, सोल, ॲनिमा. ॲनिमा म्हणजे सोल किंवा ऍक्च्युली आत्मा असा तो शब्द आहे. कसं? यस, लक्षात घ्या की ड्रीम्सच्या वेळेस पण तुम्हाला काही लोक दिसतात, काही लोक, असे लोक ज्यांचा मृत्यू झाला हे पण पॉसिबिलिटी आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर डेथ झाल्यानंतर जो शरीर आहे ते हालचाल करत नाही, म्हणजे मृत्यू झालेला व्यक्ती आणि जिवंत व्यक्ती याच्यामध्ये काहीतरी फरक असेल, राईट. आणि जे गोष्टी आपल्याला दिसतात ड्रीम्स मध्ये किंवा भास झाल्यानंतर त्या पण काहीतरी गोष्टी असतील, येस. तर त्याला माणसाने काय नाव दिलं, त्याला माणसाने नाव दिलं ऍक्च्युली आत्मा, ॲनिमा. आणि animism म्हणजे याच्यावरचा विश्वास. आणि मग काय केली ऍक्च्युली, याची वर्शिप आपण सुरू केली. कशाची वर्शिप सुरू केली, आत्म्याची ऍक्च्युली आपण पूजा अर्चना सुरू केली ऍक्च्युली. आणि याच्यातूनच काय झालं ऍक्च्युली, धर्माची सुरुवात झालेली आहे असं आपल्याला एडवर्ड टायलर सांगत आहे, टेलर सांगत आहेत.
आणि आत्म्याच्याच पूजेला, आणि त्याच्यानंतर हाच आत्मा वेगवेगळ्या धर्मामध्ये तुम्हाला किंवा आत्म्याची संकल्पना किंवा animismची संकल्पना ही वेगवेगळ्या धर्मामध्ये आपल्याला दिसून येऊ शकते. तर हा आजचा आपला एक महत्वाचा कॉन्सेप्ट होता. धन्यवाद.